नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज अकरा जून दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण अकरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सून थोडंफार काल मान्सूनने प्रगती केलेली आहे. डहाणूपर्यंत मान्सून इकडे मुंबई विभागात पोहोचलेला आहे. तसेच इकडे नाशिकचे काही भाग, नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेडपर्यंत मान्सून काल म्हणजेच दहा जून रोजी पोचलेला आहे. हे जे सर्व जिल्हे आहेत पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव तसेच नांदेडचे काही भाग, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग ह्या सर्व जिल्ह्यातून मान्सून आता दाखल झालेला आहे. पुढील तीन ते चार दिवसात मान्सून हा महाराष्ट्राचा सर्व भाग कव्हर करेल. इकडे विदर्भात थोडंफार मान्सून लेट येण्याचा अंदाज अजूनसुद्धा आहे, कारण पूर्व भारतात बंगालच्या उपसागरावर थोडंफार वातावरण अनुकूल नसल्यामुळे तो मान्सून आहे तो पुढे प्रगती करत नाही आहे. पुढील तीन ते चार दिवसात थोडंफार पूर्व भारतात अनुकूल वातावरण होऊन विदर्भात सुद्धा मान्सून पोहोचण्याचा अंदाज पुढील तीन ते चार दिवसात राहील. त्यानंतर आपल्या राज्याच्या आसपास कोणत्या सिस्टीम सध्या सक्रिय आहेत त्या जर पाहायच्या गेल्या तर इकडे पालघरच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय झालेला आहे आणि नांदेडच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. या सिस्टीममुळे कालसुद्धा आणि मागील काही दिवसापासून दक्षिण महाराष्ट्रात सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे तसेच मुंबई विभाग, नगर, बीड, धाराशिव हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मागील काही दिवसापासून आणि कालसुद्धा मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. पुढे सतरा जूनपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढे सविस्तरमध्ये व्हिडिओमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा अकरा जूनचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर सतरा जूनपर्यंतचा. तर सर्वप्रथम आजचा अकरा जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज जी जास्त प्रमाणात पावसाची शक्यता राहील ती ती म्हणजे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, अकोला, वाशिम, हिंगोली, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगर, बीड, परभणी, जालना, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच दहा जूनसाठी राहील. मुंबई विभाग आणि कोकण विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आज अकरा जून रोजी सक्रिय राहतील. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. विदर्भात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी अकरा जूनसाठी राहील. विशेष पावसाचा अंदाज विदर्भात नाही, तुरळक ठिकाणीच होऊ शकतो. तर हा झाला अकरा जूनचा हवामान अंदाज. उद्याचा बारा जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर या सर्व पट्ट्यातून कोल्हापूर, सांगली, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, जालना, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच बारा जूनसाठी राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी उद्यासाठी राहतील. विदर्भात थोड्याफार क्षेत्रासाठी म्हणजे एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच बारा जूनसाठी राहील. विदर्भात विशेष असा पाऊस सध्या सक्रिय नाही आणि उद्यासुद्धा विशेष पाऊस नसेल झाला तर तुरळक ठिकाणी एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज उद्यासुद्धा विदर्भात नाही आहे. त्याच्यानंतर तेरा जून रोजी थोडंफार विदर्भात पावसाची ॲक्टिव्हिटी वाढू शकते. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या दक्षिण भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तेरा जून रोजी दिसत आहे. नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, परभणी, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तेरा जून रोजी राहील. तसेच मुंबई विभाग व कोकण विभागात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. या भागात थोडीफार इंटेन्सिव्हिटी कमी होईल, पावसाची तीव्रता कमी होईल. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात जी मागील काही दिवसापासून पावसाची तीव्रता होती ती थोडीफार कमी कमी होईल. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी तेरा जून रोजी या पट्ट्यातून राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तेरा रो जून रोजी राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे विदर्भात. त्याच्यानंतर चौदा जून रोजी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज चौदा जून रोजी कोकण विभाग व मुंबई विभागात राहील. तसेच हे जे सर्व जिल्हे आहेत सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली या पट्ट्यातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी थोड्याफार क्षेत्रासाठी राहतील. वरती नंदुरबारपासून इकडे गोंदियापर्यंत नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव या भागात काही विशेष पावसाचा अंदाज चौदा जून रोजी दिसत नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज उत्तर भागातून या सर्व जिल्ह्यातून दिसत नाही आहे चौदा जून रोजी.
त्याच्यानंतर पंधरा, सोळा आणि सतरा जून रोजी विदर्भात थोडीफार पावसाची इंटेन्सिव्हिटी वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ पंधरा, सोळा आणि सतरा जून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील थोड्याफार क्षेत्रासाठी. तसेच इकडे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी राहतील. उर्वरित सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक हे जे सातारा, पुणे हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातसुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज पंधरा, सोळा, सतरा जून रोजी दिसत आहे. इंटेन्सिव्हिटी कमी राहील. मधले जे जिल्हे आहेत धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, नंदुरबार, धुळे, जालना, परभणी हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पंधरा, सोळा आणि सतरा जून रोजी राहील. थोड्याफार क्षेत्रासाठी हा पाऊस असेल, सार्वत्रिक असा नसेल. तर हा झाला आपला अकरा जून ते सतरा जूनपर्यंतचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी अकरा जूनसाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी डिक्लेअर केलेला आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, अहमदनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, परभणी, नांदेड, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. इकडे वरती जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार याच पट्ट्यात आजसुद्धा पावसाचा अंदाज राहील. हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून या पट्ट्यातून पावसाची तीव्रता जास्त राहील. उर्वरित विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची, अन्यथा पावसाची शक्यता विशेष दिसत नाहीये विदर्भात. मधले जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. पावसाची तीव्रता थोडीफार कमी राहील. थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आपल्या अंदाजानुसार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता अकरा जून ते सतरा जूनपर्यंतचा हवामान अंदाज. याच्यात थोडेफार बदल पण होऊ शकतात, त्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाचे अंदाज टाकतच असतो. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा. धन्यवाद मित्रांनो.